सर्व विद्यार्थ्यांचे शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपवर हार्दिक स्वागत आहे. विद्यार्थ्यांनो, मी नितीन रोहोकले. शालेय स्पर्धा परीक्षा या ग्रुपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांनो आपण या ठिकाणी इयत्ता 5वी जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा या परीक्षेची तयारी करण्यासाठी तासिका घेत आहोत. विद्यार्थ्यांनो, आजच्या तासिकेत आज आपण जवाहर नवोदय प्रवेश परीक्षा यातील मानसिक क्षमता चाचणी हा जो विषय आहे या विषयातील घटक क्रमांक 9 अवकाश कल्पना, यालाच तुकडे जोडा असेही म्हटलं जातं. तर या घटकावरील काही प्रश्न विद्यार्थ्यांना आजच्या तासिकेत आज आपण पाहणार आहोत. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आजच्या तासिकेला आपण या ठिकाणी सुरुवात करत आहोत. आजच्या तासिकेतील पहिला प्रश्न आणि नवव्या पाठातील 51वा क्रमांकाचा हा प्रश्न मुलांना आता आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी जी प्रश्न आकृती दिसते या प्रश्न आकृतीमध्ये असणारे जे आकार आहेत हे आकार जोडून पुढीलपैकी कोणती आकृती तयार होऊ शकते हे मुलांना आपल्याला ओळखायचे. चला या ठिकाणी प्रश्न आकृतीत दिलेले आकार जोडून कोणता आकार तयार होतोय हे मुलांना तुम्ही ओळखायचं आहे आणि तुमचं उत्तर मुलांना या ठिकाणी तुम्ही चार्टच्या माध्यमातून पाठवायचं आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी याचं निरीक्षण करा आणि या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर काय येऊ शकतं हे तुम्ही मुलांनो तुमचं उत्तर या ठिकाणी चार्टच्या माध्यमातून तात्काळ लगेचच पाठवायचं आहे. पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी ही जी प्रश्न आकृती दिलेली आहे या प्रश्न आकृतीचं निरीक्षण केल्यानंतर या ठिकाणी आपल्या लक्षात येत आहे की या ठिकाणी या आकृतीपासून कोणता आकार तयार होऊ शकतो याची कल्पना मुलांना आपल्याला येत आहे. या ठिकाणी ही जी प्रश्न आकृती आहे ही प्रश्न आकृती तुम्ही नीट पहा मुलांनो आणि यापासून तयार होणारी आकृती कोणती आहे याचे पर्याय बऱ्याच मुलांनी चार्टमध्ये देखील पाठवलेले आहेत. इतर मुलांनी देखील या आकृतीचं निरीक्षण करून या प्रश्नासाठी योग्य उत्तर काय असू शकतं हे चार्टमध्ये पाठवायचं आहे. चला मुलांनो, या ठिकाणी हा प्रश्न आता आपण समजून घेऊया. या ठिकाणी विद्यार्थ्यांनो, हा जो पहिला आकार आणि हा जो दुसरा आकार आहे पहा, हे दोन आकार जर जोडले तर यापासून वर्तुळाचा आकार असा तयार होतो. या ठिकाणी पर्याय नंबर ए मध्ये दिलेल्याप्रमाणे. बी मध्ये हा जो वर्तुळ आहे दोन दोन वर्तुळामधले हे जे अंतर आहे हे जास्त आहे म्हणून हा पर्याय विद्यार्थ्यांना या ठिकाणी बाद होईल. या ठिकाणी सी पर्यायात हे जे आकार दाखवलेले आहेत तर हे अर्धवर्तुळाकार आकार होते, त्यापासून वर्तुळाचा आकार तयार होणार आहे, परंतु या ठिकाणी हा वेगळाच आकार तयार झालेला आहे आणि डी पर्यायामध्ये हा जो आकार वेगळाच दाखवलेला आहे, त्यामुळे या ठिकाणी डी पर्याय देखील बाद होतोय आणि म्हणून हे आकार जोडून पर्याय नंबर ए मध्ये जी आकृती दिसते मुलांना आपल्याला, ही आकृती या ठिकाणी विद्यार्थ्यांनो तयार होणार आहे. म्हणून हा जो 51 क्रमांकाचा जो प्रश्न आहे या प्रश्नासाठी योग्य उत्तर पर्याय नंबर ए हे मुलांनो असणार आहे. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी खूप चांगला प्रयत्न केला आणि या प्रश्नाचं उत्तर पाठवलेलं आहे. या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवणारे जे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांमध्ये श्रावणी, त्यानंतर कार्तिकी, जान्हवी, प्रणाली, तसेच नंदन, सावली पाटील, नंतर अनिश, यश, नंदन, रेणुका, अनन्या, आदिती, शंतनू, शेख, तसेच महारुद्र, अक्षरा या सर्व विद्यार्थ्यांनी खूप छान पद्धतीने उत्तर पाठवलेली आहेत. प्रणाली म्हस्के, त्यानंतर नंदन, प्रणीत, ओम, आदिती, सार्थक, प्रणीत, मयुरेश या सर्व विद्यार्थ्यांनी ही या सर्व प्रश्नांची उत्तरं योग्य पाठवलेली आहे. यशचे उत्तर या ठिकाणी बरोबर आलेलं आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील दुसरा म्हणजेच 52 क्रमांकाचा प्रश्न मुलांना आपण या ठिकाणी आता पाहणार आहोत. तर 52 क्रमांकाच्या प्रश्नाची ही जी प्रश्न आकृती मुलांना, हिचं तुम्ही निरीक्षण करा. या ठिकाणी हे जे आकार आहेत हे आकार जोडून कोणता आकृतीतील आकार तयार होतो हे आपल्याला ओळखायचे. हे आकार दिलेल्या पर्यायातील कोणत्या आकृतीमध्ये हे तुकडे जोडून आकार तयार होऊ शकतो हे ओळखून मुलांना आपल्याला या प्रश्नाचं उत्तर शोधायचं आहे. चला या ठिकाणी 52 क्रमांकाच्या प्रश्नाचं उत्तर मुलांनी पाठवण्यास सुरुवात केलेली आहे. सर्व विद्यार्थ्यांनी आकृतीचं निरीक्षण करायचे. विद्यार्थ्यांनो, मी तुम्हाला का नेहमीच सांगतो की जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेला मानसिक क्षमता चाचणी हा जो विषय आहे हा 50 गुणांना विषय आहे विद्यार्थ्यांनो, आणि यामध्ये 50 गुणांना 10 धड्यावरील 40 आकृत्या येणार आहेत. आणि या आकृत्या जर आपण काळजीपूर्वक निरीक्षण करून सोडवल्या तर या ठिकाणी आपल्याला 50 पैकी 50 गुण 100% पडणार आहेत. त्यामुळं आकृतीचा हा जो भाग आहे यावर खूप फोकस करायचं मुलांनो. या ठिकाणी यातील मार्क हातातून जाऊन द्यायचे नाहीत आपल्याला. त्यासाठी प्रत्येक प्रश्नाची जी प्रश्न आकृती आहे त्याचं स्पष्टीकरणासह योग्य उत्तर काय येऊ शकतं हे आपण ओळखायचं आहे. पहा आता या ठिकाणी हा प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे. मग काय करायचं तर तुम्हाला सांगितलेल्या पद्धतीने आकृतीतील जे आकार दिलेले आहेत त्याला नंबर द्यायचे. हा पहिला आकार, त्यानंतर हा दुसरा आकार आणि हा तिसरा आकार. हे तिन्ही आकार कोणत्या पर्यायात आले ते शोधायचे. पहिला जो आकार आहे चौकोन आणि खाली रेषा असणारा, तर असा आकार मुलांनो पर्याय नंबर ए मध्ये दिसत नाहीये, कारण या ठिकाणचा आकार वेगळा येतोय, म्हणून ए पर्याय हा बाद होईल. बी पर्यायामध्ये देखील ए क्रमांकाचा आकार दिसत नाही.
सी पर्यायामध्ये पहा, हा 1 नंबरचा आकार या ठिकाणी दिसत आहे. सी पर्यायामध्ये, डी पर्यायामध्ये देखील हा आकार आलेला नाही मुलांनो, म्हणून 3 पर्याय बाद झाले आणि पर्याय नंबर सी हे योग्य उत्तर येत आहे. या ठिकाणी पाहिलं तर हा जो दुसरा भाग आहे त्रिकोणाचा या ठिकाणी दिसतोय आणि तिसरा हा जो रेषाचा भाग आहे हा देखील या ठिकाणी आपल्याला दिसतोय. यावरून या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर सी हे येणार आहे. या ठिकाणी हा जो प्रश्न आहे या प्रश्नाचं उत्तर बहुतेक सर्वच मुलांनी बरोबर पाठवलेलं आहे. त्यामध्ये आदिती, श्रावणी सोनार, जान्हवी, कार्तिकी उस्तुरे, तसेच मयुरेश कंसे, साळवे, नंदन, प्रणाली म्हस्के, अनुज, सार्थक, श्रावणी, त्यानंतर महारुद्र, अनन्या, सावली, तसेच अक्षरा म्हस्के, यश, ओम, शंतनू, हितश्री, प्रणीत शेख, त्यानंतर नारायण, अनुज म्हस्के, भूमी शेख, प्रणीत या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. तर विद्यार्थ्यांनो, अशा पद्धतीने आकृतीचं निरीक्षण करून आपल्याला प्रश्नांची उत्तरं शोधायची आहेत. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील 53 क्रमांकाचा प्रश्न विद्यार्थ्यांनो आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. 53व्या क्रमांकाच्या प्रश्नाची प्रश्न आकृती विद्यार्थ्यांनो प्रश्नाकृती समोर तुम्हाला दिसत आहे. या प्रश्नाकृतीमध्ये हे जे आकार दिलेले आहेत हे आकाराचं निरीक्षण करून अशी आकार असणारी आकृती कोणती ती आपल्याला पर्यायात ओळखायची आहे. त्यासाठी आपण या ठिकाणी आकृतीला नंबर द्यायची. ही पहिली आकृती, ही दुसरी आकृती, ही तिसरी आकृती मुलांनो, त्यानंतर ही चौथी आकृती या ठिकाणी आहे. हे चार आकार या ठिकाणी पाहिजेत आपल्याला या ठिकाणी. तर पहा मुलांनो, पहिला जो आकार आहे, पहिल्या आकाराचा हा जो भाग आहे पर्याय नंबर ए मध्ये कुठेही असा आयताचा आकार नाही, म्हणून पर्याय नंबर ए बाद झाला. पर्याय नंबर बी मध्ये देखील असा आयताचा आकार कुठेही आलेला नाही, म्हणून पर्याय नंबर बी हा देखील बाद होत आहे. पर्याय नंबर सी मध्ये पहा, आयत असणारा आकार या ठिकाणी हा आलेला आहे, परंतु हा खूप लहान आयत या ठिकाणी दाखवला आहे, म्हणून सी पर्याय देखील बाद होतोय. आणि डी पर्यायामध्ये पहा, हा पहिला भाग दिसतोय, दुसरा भाग मुलांनो या ठिकाणी दिसत आहे, त्यानंतर तिसरा भाग देखील आपल्याला या ठिकाणी दिसतोय आणि हा चौथा भाग वरच्या बाजूला आहे. म्हणजे सर्व आकार या ठिकाणी येत आहेत, म्हणून 53 क्रमांकाच्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर डी हे मुलांना असणार आहे. या ठिकाणी हा जो 53वा प्रश्न आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवणारे जे विद्यार्थी आहेत त्यामध्ये मयूर, आदिती, आदित्य, जान्हवी, सलोनी, कार्तिक, कार्तिकी तसेच प्रणीत. प्रणीत म्हणतोय सर मी लाईक केले. खूप छान प्रणीत, तुम्हाला या ठिकाणी शिकवलेलं आवडत असेल, समजत असेल तर तुम्ही व्हिडिओ निश्चित लाईक करायचा आहे आणि आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब देखील करून ठेवायचे की जेणेकरून यापुढील सर्व व्हिडिओ तुम्हाला मिळत जातील. त्यानंतर प्रणीत, भूमी, यश, त्यानंतर ओम, मयुरेश, शेख, सार्थक, शंतनू, अक्षरा, हितश्री, अनुज, सविता, तसेच यश, सावली, श्रावणी, प्रणीत, अनन्या, शेख, अनिश, प्रतीक्षा, त्यानंतर प्रणीत मस्के या सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर पाठवलेलं आहे. तर पहा विद्यार्थ्यांनो, आकृत्यामधील हे प्रश्न सोडवणं खूप सोपं आहे विद्यार्थ्यांनो. फक्त आपल्याला या ठिकाणी आपली निरीक्षण क्षमता खूप चांगली ठेवणं महत्त्वाचं आहे, कारण या आकृत्यामध्ये मुलांना फसवण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला असतो. त्यामुळं या आकृत्याचं जर आपण काळजीपूर्वक निरीक्षण केलं तर आपण योग्य उत्तरापर्यंत पोहोचू शकतो. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील 54 क्रमांकाची प्रश्नाकृती मुलांना या ठिकाणी आपण पाहणार आहोत. पहा, 54व्या क्रमांकाची ही जी प्रश्नाकृती आहे ही प्रश्नाकृती विद्यार्थ्यांनो स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे. या प्रश्नाकृतीचं निरीक्षण करून आपल्याला या प्रश्नाचं उत्तर शोधायचं आहे. या ठिकाणी 5 अर्धवर्तुळाचे आकार या ठिकाणी मुलांना दाखवलेले आहेत. हे 5 भाग जोडून या ठिकाणी आकार तयार होणार आहे. तर पहा, पर्याय नंबर ए मध्ये हा अर्धवर्तुळाचा भाग योग्य आहे, परंतु उरलेले हे तिन्ही आकार हे प्रश्न आकृतीशी जुळत नाहीयेत, म्हणून पर्याय नंबर ए बाद होईल. पर्याय नंबर बी मधील हे आकार योग्य आहेत आणि पाचही भाग आहेत. पर्याय नंबर सी मध्ये या ठिकाणी हे जे भाग आहेत हे 6 आकार आलेले आहेत, परंतु या ठिकाणी 5च आकार आहेत, त्यामुळे सी पर्याय बाद होतोय. डी पर्यायामध्ये देखील हे 9 आकार आलेले आहेत छोटे छोटे, या ठिकाणी ते 5च पाहिजे होते, या ठिकाणी जास्त आल्यामुळे डी पर्याय देखील बाद झालेला आहे. आणि म्हणून या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर बी हे राहिलेलं आहे मुलांनो. या ठिकाणी हा जो प्रश्न आहे विद्यार्थ्यांनो, हा 2018 साली जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेला येऊन गेलेला प्रश्न आहे. म्हणजे पहा विद्यार्थ्यांनो, परीक्षेला देखील अशाच प्रकारचे सोपे सोपे प्रश्न येतात, फक्त आपण काळजीपूर्वक या प्रश्नांची उत्तरं नोंदवायची आहेत. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढच्या प्रश्नाकडे आपण आता जाऊया. तर आजच्या तासिकेतील पुढचा 55 क्रमांकाचा प्रश्न आहे. या प्रश्नाची प्रश्नाकृती मुलांनो स्क्रीनवर तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे. आणि विद्यार्थ्यांनो, हा प्रश्न 2019 साली जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेला येऊन गेलेला प्रश्न आहे. तर त्या प्रश्नाचं उत्तर कसं सोडवायचं, तर या ठिकाणी नंबर द्यायचे. पहा, याला एक नंबर द्या, ह्या आकाराला दुसरा नंबर आणि या त्रिकोणाला तिसरा नंबर या ठिकाणी देऊया. तर या नंबरवरून आपण या प्रश्नांची <clears throat> ह्या प्रश्न आकृतीतील आकार कोणत्या भागात आले ते शोधूया. पहिला जो एक आकार आहे पहा, ए मध्ये आलेला आहे. बी मध्ये असा अर्धवर्तुळाचा आकार आलेला नाही, म्हणून बी पर्याय बाद होतोय. सी मध्ये देखील हा एक क्रमांकाचा आकार आलेला आहे मुलांनो. त्यानंतर डी मध्ये देखील अर्धवर्तुळाचा आकार या ठिकाणी आलेला नाही.
त्यानंतर दुसऱ्या भागाचं आपण निरीक्षण करणार आहोत. हा जो दुसरा भाग आहे, हा जो दुसरा भाग पहा या ठिकाणी पर्याय नंबर ई मध्ये आलेला या ठिकाणी दिसतोय आपल्याला. त्यानंतर पर्याय नंबर बी मध्ये बी तर पर्याय बादच झालेला आहे. पर्याय नंबर सी मध्ये हा आकार या ठिकाणी या कोपऱ्यातून पाहिजे होता, तो या ठिकाणी अलीकडेच या रेषा आल्यामुळे सी नंबरचा पर्यायही बाद होतोय. आणि हा जो तिसरा आकार आहे त्रिकोणाचा होई या ठिकाणी आहे. म्हणजेच 55 क्रमांकाच्या प्रश्नातील जे तुकडे आहेत त्यापासून तयार होणारी आकृती मुलांना आपल्याला पर्याय नंबर ए मध्ये दिसत आहे. म्हणून विद्यार्थ्यांनो या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर ए हे या ठिकाणी येणार आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा 56व्या क्रमांकाचा प्रश्न विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी अभ्यासणार आहोत. 56 क्रमांकाचा हा जो प्रश्न आहे त्या प्रश्नाची ही जी प्रश्नाकृती विद्यार्थ्यांनो स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे, तर या प्रश्नाकृतीचं निरीक्षण करून आपल्याला योग्य उत्तर आकृती ओळखायची आहे. सर्वप्रथम आपण या आकृत्यांना नंबर देऊन घ्यायचे आहेत. या आकृतीला आपण पहिला नंबर देऊया, ही दुसरी आकृती, ही तिसरी आकृती आणि ही चौथी आकृती. पहा, एक नंबरला त्रिकोणाचा आकार पाहिजे. मग 56व्या प्रश्नासाठी असा त्रिकोणाचा आकार कोणत्या ठिकाणी दिसतोय पहा बरं. तर पहा मुलांनो, या ठिकाणी तुम्ही जर पाहिलं तर या ठिकाणी आपल्याला त्रिकोणाचा आकार दिसतोय. बी पर्यायामध्ये त्रिकोणाचा आकार नाहीये म्हणून बी पर्याय बाद होईल. सी पर्यायामध्ये देखील त्रिकोणाचा आकार आपल्याला या ठिकाणी दिसत नाहीये म्हणून सी पर्याय देखील बाद झालेला आहे. आणि त्रिकोणाचा आकार मुलांनो डी पर्यायात या ठिकाणी आलेला आहे. नंतर दुसरा पहा, हा त्रिकोण नाही म्हणता येणार कारण या ठिकाणी हा वक्र भाग आलेला आहे. म्हणून दुसरा जो आकार आहे पर्याय नंबर ए मध्ये हा दुसरा आकार पहा मुलांनो या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. आणि पर्याय नंबर डी मध्ये देखील हा दुसरा आकार मुलांनो इथे दिसतोय आपल्याला. त्यानंतर तिसऱ्या आकाराचं निरीक्षण करा. तिसरा आकार या ठिकाणी पर्याय नंबर ए मध्ये नाहीये म्हणून पर्याय नंबर ए बाद झाला. या ठिकाणी तिसरा आकार पर्याय नंबर डी मध्ये इथे तिसरा आकार आहे आणि हा चौथा आकार देखील या ठिकाणी दिसतोय. म्हणून 56 क्रमांकाचा जो प्रश्न आहे तो प्रश्न या ठिकाणी या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर डी हे मुलांनो असणार आहे. या ठिकाणी हा जो 56 क्रमांकाचा प्रश्न आहे त्याचं योग्य उत्तर पाठवणारे जे विद्यार्थी आहे त्यामध्ये आदिती, जान्हवी, मयूर, तसेच अनन्या, त्यानंतर अनुज, कार्तिकी, अक्षरा, ओम, अनिश, त्यानंतर सविता, आर्यन, सार्थक, खिल्लारे, प्राजक्ता मुरकुटे, तसेच अनुमती, त्यानंतर पारखे, प्रणाली, सावली, दर्शन, यश, प्रणीत, मयुरेश कंसे, शेख, नारायण, शंतनू, हितश्री, मस्के, साधना, अक्षरा, प्रतीक्षा या सर्व विद्यार्थ्यांची उत्तरं या ठिकाणी आलेली आहेत. त्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन. त्यानंतर या ठिकाणी एका विद्यार्थ्यांनी प्रश्न विचारला आहे की सर रविवारी पेपर आहे का? तर विद्यार्थ्यांनो, दर रविवारी आपला पेपर असतो. हा जो रविवार आहे या रविवारी आपण हा जो अवकाश कल्पना हा जो नववा धडा शिकलेलो आहे मुलांनो, या पाठावरील काही आकृत्या परवाच्या पेपरला असतील. तसेच गणित विषयाचे जे आपण घटक घेतलेले आहेत, भूमिती विषयाचे घटक, कोन व कोनाचे प्रकार, चौकोन, आयत, चौरस, वर्तुळ या घटकावर आधारित जे घटक आपण या आठवड्यात शिकलोय या घटकावर आधारित सराव पेपर आपला विद्यार्थ्यांनो येणाऱ्या रविवारी होईल. तर सर्व विद्यार्थ्यांनी त्यासाठी तयारी करायची आहे. त्यासोबत भाषा विषयाचा देखील उतारा विद्यार्थ्यांनो मी परीक्षेला देणार आहे. म्हणजे येणाऱ्या रविवारी जो पेपर असणार आहे विद्यार्थ्यांनो, त्या ठिकाणी भाषा, गणित आणि मानसिक क्षमता चाचणी या तीनही विषयांचा पेपर या रविवारी मुलांना असणार आहे. त्यासाठी तुम्ही सर्वांनी चांगली तयारी करायची आहे. अक्षरा मस्के म्हणते की सर तुम्ही खूप छान शिकवता, ते मला समजतं. तर धन्यवाद अक्षरा. या ठिकाणी शिकवलेलं तुम्ही नेहमी तासिका करत चला, सर्व कन्सेप्ट तुमच्या क्लिअर होतील. आणि लवकरच आता आपण पेपर सुरू करणार आहोत, त्या पेपरमध्ये देखील तुम्हाला याचा खूप फायदा होणार आहे. त्यानंतर आज आपल्या क्लासच्या ज्या लिंक्स ग्रुपवर येत असतात त्या लिंक्स तुम्ही तुमच्या मोबाईलमधील ग्रुपला देखील पाठवत चला, जेणेकरून इतर मुलांना देखील आपल्या तासिकांचा फायदा होईल विद्यार्थ्यांनो. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील 57 क्रमांकाचा प्रश्न विद्यार्थ्यांना आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर पहा, 57 क्रमांकाची ही जी प्रश्न आकृती आहे या प्रश्न आकृतीचं पहा मुलांना तुम्ही निरीक्षण करा. या ठिकाणी ही जी आकृती आहे या आकृतीपासून कोणता आकार बनतोय तो आपल्याला या ठिकाणी ओळखायचा आहे. तर पहा विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी हे जे आकार आहेत या आकारावरून आपल्याला उत्तर आकृती ओळखायची आहे. तर या ठिकाणी हे जे पर्याय दिलेले आकार हे तुम्ही ओळखायचे आणि कोणता आकार कोणती उत्तर आकृती तयार होते हे ओळखून तुमचं उत्तर मुलांना तुम्ही या प्रश्नाचं उत्तर देखील खूप चांगल्या पद्धतीने प्रयत्न करून मुलं पाठवत आहेत. तर पहा विद्यार्थ्यांनो, 57वा प्रश्न आहे. या ठिकाणी ही जर आपण आकृती जोडली विद्यार्थ्यांनो तर या ठिकाणी तयार होणारा आकार हा जो अर्धवर्तुळाचा आकार आहे ना विद्यार्थ्यांनो, हा आकार पहा या ठिकाणी जोडण्यात आलेला आहे. आणि हा जो आकार आहे हा आकार या बाजूनी जोडण्यात आलेला आहे आणि हे जे दोन भाग होते ते या ठिकाणी जोडण्यात आलेत, म्हणून 57 प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर सी हे मुलांनो येणार आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा 58 क्रमांकाचा प्रश्न विद्यार्थ्यांनो आपण या ठिकाणी पाहणार आहोत. 58व्या क्रमांकाच्या प्रश्नाची ही जी प्रश्न आकृती आहे या प्रश्न आकृतीचं निरीक्षण करायचंय. यापासून कोणता आकार तयार होतोय हे हा तयार होणारा आकार मुलांना आपल्याला ओळखायचा आहे. या ठिकाणी पहा, या भागांना आपण अनुक्रमांक देऊया की जेणेकरून आपल्याला उत्तर सापडवणं त्यामुळे सोपं होईल. पहा, या ठिकाणी हा पहिला आकार देऊ आयताला, हा दुसरा आकार, हा तिसरा आकार, हा चौथा आकार आणि हा पाचवा आकार. तर पहा, सर्वप्रथम आयत हा मोठा असणारा ए मध्ये आहे, बी मध्ये तसा आयत आलेला नाही म्हणून बी पर्याय बाद होईल. सी मध्ये देखील तसा आयत नाही आणि डी मध्ये देखील तसा आयत आलेला नाही. ए पर्याय हा एकच उरला आहे आणि याचे जर दुसरे पर्याय चेक केले तर दुसरा आकार इथं दिसतोय, तिसरा आकार या ठिकाणी आहे, चौथा आकारही या ठिकाणी आणि पाचवा आकार हुबेहूब या ठिकाणी जुळतोय. म्हणून 58 क्रमांकाचा हा जो प्रश्न आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर ए हे असणार आहे. विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी हा जो प्रश्न आत्ताच पाहिला विद्यार्थ्यांनो आपण, हा 2021 साली जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेला येऊन गेलेला हा प्रश्न आहे. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा 59 क्रमांकाचा प्रश्न विद्यार्थ्यांनो आपण या ठिकाणी पाहणार आहोत. 59 क्रमांकाच्या प्रश्न आकृतीचं पहा निरीक्षण करा. या ठिकाणी जे आकार दिले त्याला आपण नंबर देऊन घेऊया. हा पहिला आकार, हा दुसरा आकार आणि हा तिसरा आकार. पहा, पहिला आकार ए पर्यायात आहे का? तर ए पर्यायामध्ये पहिल्या आकारातील त्रिकोण लहान आहे, परंतु ए मध्ये हा त्रिकोण खूप मोठा दिलेला आहे, त्यामुळे ए पर्याय बाद होईल. बी पर्यायाचं जर निरीक्षण केलं तर हा पहिला आकार या ठिकाणी दिसतोय. सी पर्यायामध्ये देखील हा पहिला त्रिकोणाचा आकार दिसत नाही आणि डी पर्यायामध्ये देखील एक क्रमांकाच्या आकारासारखा त्रिकोण या ठिकाणी नाही, म्हणून डी पर्याय देखील बाद झाला. एकमेव पर्याय बी राहिलेला आहे आणि उरलेले जे भाग होते तर दुसरा भाग पहा मुलांना या ठिकाणी दिसतोय, तिसरा भाग या ठिकाणी दिसतोय, म्हणून 59 क्रमांकाच्या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय नंबर बी हे मुलांनो या ठिकाणी येत आहे. हा प्रश्न 2022 साली जवाहर नवोदय प्रवेश परीक्षेला येऊन गेलेला हा प्रश्न आहे. म्हणजे पहा विद्यार्थ्यांनो, परीक्षेला देखील अशा खूप सोप्या पद्धतीचे प्रश्न या ठिकाणी येत असतात, त्यामुळं आपण या प्रश्न आकृतीची खूप चांगली तयारी करायची आणि या ठिकाणी फक्त निरीक्षण चांगलं करा मुलांनो. फक्त तुम्ही आकृतीचं जर तुम्ही काळजीपूर्वक निरीक्षण केलं तर या ठिकाणी एकही आकृती तुमची चुकू शकणार नाही. चला विद्यार्थ्यांनो, यानंतर आजच्या तासिकेतील पुढचा 60 क्रमांकाचा प्रश्न आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर 60 क्रमांकाचा प्रश्न पहा, या ठिकाणी ही जी प्रश्न आकृती तुम्हाला दिसत आहे या प्रश्न आकृतीपासून जे तुकडे दाखवलेले आहेत यापासून तयार होणारा आकार मुलांना आपल्याला ओळखायचा आहे. या ठिकाणी पहा, आपण नंबर देऊन घेऊया. हा पहिला भाग, हा दुसरा भाग, हा तिसरा भाग आणि हा चौथा भाग. पहा, 1 नंबरचा भाग पर्याय नंबर 1 मध्ये दिसतोय का आपल्याला? तर 1 मध्ये हा जो आकार आहे विद्यार्थ्यांनो, असा आकार पर्याय नंबर 1 मध्ये आलेला नाही. पर्याय नंबर बी मध्ये आलाय का तसा आकार? पहा बरं मग, तर बी पर्यायात देखील त्यासारखा आकार आलेला नाही. सी पर्यायात पहा, या ठिकाणी हा आकार आलेला आपल्याला दिसतोय. डी पर्यायामध्ये देखील एक सारखा आकार नाही, म्हणून डी पर्याय देखील बाद झाला. या ठिकाणी आता सी हा एकमेव पर्याय राहिलेला आहे. या ठिकाणी हा जो दुसरा आकार होता पहा, हा दुसरा आकार वरच्या बाजूला दिसतोय, हा तिसरा आकार आणि हा चौथा आकार, म्हणजे सर्व आकार या ठिकाणी जुळत आहेत. म्हणून 60 क्रमांकाच्या प्रश्नाचं योग्य उत्तर विद्यार्थ्यांनो पर्याय नंबर सी हे या ठिकाणी आलेलं आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना आपल्याला या प्रश्नांची उत्तरं शोधता आली पाहिजे. आणि या ठिकाणी फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायचं की आकृतीचं निरीक्षण काळजीपूर्वक करायचं. त्यामध्ये मुलांचं कन्फ्युजन होण्यासाठी खूप गुंतागुंतीच्या आकृत्या असतात, पण आकृतीच्या एकेका भागाचं जर आपण निरीक्षण केलं आणि ह्या आकृत्या सोडवण्यासाठी जे नंबर टाकण्याचे ह्या ज्या काही प्रत्येक घटकात ज्या मी ट्रिक्स सांगतो ह्या ट्रिक्स तुम्ही लक्षात घ्यायचा की जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी खूप चांगल्या पद्धतीने हे प्रश्न सोडवता येतील. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी अवकाश कल्पना हा जो 9वा घटक आहे हा घटक या ठिकाणी विद्यार्थ्यांनो संपलेला आहे. उद्याच्या संध्याकाळच्या तासिकेत आपण मानसिक क्षमता चाचणी यातील शेवटचा 10व्या क्रमांकाचा घटक विद्यार्थ्यांना आपण सुरू करणार आहोत. पुढील आठवड्यात तो घटकही जेव्हा संपल त्यानंतर आपण यापूर्वी परीक्षेला येऊन गेलेले जे प्रश्न आहेत ते देखील सोडवणार आहोत आणि यावर आधारित नमुना प्रश्न आणि परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाच्या आकृत्या कोणत्या असतील याचा देखील अभ्यास मुलांना आपण करणार आहोत. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आपण आजची तासिका या ठिकाणी थांबवत आहोत. आणि विद्यार्थ्यांनो, आजपासून भाषेविषयीची तासिका देखील आपण 8 नंतर मी ग्रुपला लिंक पाठवल, तेव्हा तुम्ही थोड्या वेळाने रात्री 8 नंतर भाषा विषयाची तासिका देखील जॉईन करायची आहे, कारण आता आपली परीक्षा जवळ आलेली आहे. नियमित आपल्या यापुढे नियमित 3 तासिका होत राहतील. ह्या सर्व 3 तासिका तुम्ही रेग्युलर करायच्या आहेत. चला विद्यार्थ्यांनो, या ठिकाणी आजची तासिका आपण थांबूया.